गलत करूंगा, गलत है ना?
तर ही दृश्य होती पुण्यातल्या एका सलून चालकाला जबरदस्त चोप दिल्याची. पुण्यातल्या कोथरूड परिसरात असणाऱ्या सलून चालकानं जबरदस्तीनं धर्मांतरण केल्याचा आरोप काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलाय. इतकंच नाही तर या प्रकरणाला लव जिहादचा रंग देत सलून चालकाला मारहाण केल्याचा हा प्रकार घडलाय. हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पुण्यातील कोथरूड परिसरात अर्श नावाचं सलून आहे. या सलून चालकांना सलूनमध्ये काम करणाऱ्या एका तरुणीला धर्मांतरण करण्यासाठी जबरदस्तीनं कलमा पढायला सांगितला असा आरोप भाजपच्या पदाधिकारी असलेल्या उज्वला गौड यांनी केलाय. याच प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल होताच सलून चालकासह त्याचा साथीदार आणि भाजपचे कार्यकर्ते पोलीस स्टेशनला जमले आणि याच वेळी सलून चालकाला आणि त्याच्या साथीदाराला भाजपच्या उज्वला गौड आणि त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी मारहाण केली आहे. या प्रकरणात भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा नेमका काय आरोप आहे ऐका.
या अर्श युनिसेक्स हेअर सलून मध्ये सर्व जिहादी कामाला आहेत आणि जावेद नावाच्या ज्याच्या नावावर इथे अग्रीमेंट झालेला आहे त्यांनी या ठिकाणी एका मुलीला कलमा पडायला भाग पाडलंय. बळजबरीने दुकानाच्या वरती नेऊन वरती नेऊन तिला कलमा पडायला लावलाय आणि तिचं धर्म परिवर्तन करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कोथरूड मधलं अर्श नावाचं जे युनिसेक्स सलून आहे ते बंद करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. हे इथे बंद झालं पाहिजे. निकालने का बाहेर निकलो, चलो बाहेर बाहेर चलो बाहेर चलो बाहेर निकलो चलो.
भाजपच्या उज्वला गौड यांनी केलेले आरोप पोलिसांनी फेटाळलेत. यातली तरुणी आणि संबंधित सलून चालक यांच्यामध्ये काही आर्थिक वाद होता आणि यामुळेच त्यांच्यात अनेक वेळा वादावादी झाली होती. या प्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात सलून चालकाच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसऱ्या बाजूला भाजपच्या उज्वला गौड यांनी केलेल्या मारहाणीमुळे त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालाय.
आपल्याकडे ज्या मुली महिलेने तक्रार दिली त्या महिलेच्या तक्रारीच्या अनुषंगाने कोथरूड पोलीस स्टेशनला आपण तीनशे चोपन्न जो जुना आहे त्यानुसार तो गुन्हा दाखल केलेला आहे, शिवीगाळीवरून गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये व्यावसायिक देण्याघेण्यातून हा वाद झालेला आहे. त्याच्यामुळे कुठलाही आतापर्यंतच्या आपल्या तपासामध्ये धर्मपरिवर्तनाचा कुठलाही गुन्हा किंवा कुठलाही प्रकार निष्पन्न झालेला नाही. याच्यामध्ये त्या मुलीच्या तक्रारीवर तो गुन्हा दाखल झालेला आहे, त्या आरोपी पण अटक केलेले आहेत आणि पुढची कारवाई पोलीस करत आहेत. मीन टाईम याच्यामध्ये जे मारहाणीचा आपण प्रकार सांगितला त्याच्यामध्ये सुद्धा ज्यांनी ज्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हे प्रकार केलेला आहे त्यांच्यावर सुद्धा पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढची कारवाई त्याच्यामध्ये पोलीस करत आहेत. याच्यामध्ये हे सलूनमध्ये एकत्र काम करायचे आणि त्यांच्या देण्याघेण्याचा काही व्यवहार होता, त्या व्यवहारातून हा प्रकार झालेला आहे.
मोबाईलवरून त्या संबंधित मुलीला महिलेला शिवीगाळ झाली होती. त्या शिवीगाळीतून हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या त्यातल्या याच्यातला जो आरोपी आहे त्या आरोपीला अटक करून पुढची कारवाई पण त्याच्यावर कठोरातली कठोर पोलिसांनी केलेली आहे. परंतु त्या आरोपीला काही संघटनेच्या लोकांनी काही मारहाण केल्याचे पण व्हिडिओ आहे. त्या घटनेतसुद्धा त्या संघटनेच्या कार्यकर्त्यावरती पोलिसांनी दाखल केलेला आहे गुन्हा. आपल्या तपासामध्ये असा कुठलाही प्रकार निष्पन्न झालेला नाही आहे. त्या मुलीने पण तसंच काही आपल्याकडं पोलिसांकडे सांगितलं नाही. हा सर्व जबाब वगैरे आहे, स सर्व ई साक्षमध्ये किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये आपण पोलिसांना रेकॉर्ड केलेला आहे. त्याच्यामुळे आतापर्यंतच्या तपासामध्ये असा कुठलाही प्रकार पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालेला नाही आहे. नाही का त्यांचं काय म्हणणं हा विषय नाही, परंतु जे घटना झाली त्याच्यामध्ये सुद्धा जे काही गैरकायदेशीर कृत्य झाले त्या संदर्भामध्ये पोलिसांनी त्या संघटनेच्या कार्य कार्यकर्त्यावर सुद्धा कारवाई केलेली आहे.
दरम्यान जबरदस्तीनं धर्मांतरण केल्याच्या दाव्याचे कुठलेही पुरावे पोलिसांना अद्याप मिळाले नाहीत. मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांनी जबरदस्तीनं धर्मांतरण केल्याचा आरोप केल्यानं या प्रकरणाला वेगळं वळण लागलंय हे नक्की. पोलिसांच्या अधिक तपासात आता कोणत्या बाबी नेमक्या समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.